मागचे काही एक दोन हफ्त्यामध्ये काही दरोडे आणि काही जबरी चोरी आणि घरपुडी सिटी शहरामध्ये झाले होते अनुषंगाने आम्ही एल सी बी टीम आणि नाईट गस्त पूर्ण टीमला आम्ही अलर्ट केले होते नाईटला आम्ही जास्त टीम लावून हायवे पेट्रोलिंग आणि इकडं शहरामध्ये पूर्ण पेट्रोलिंग पण आम्ही गस्त लावले होते जेणेकरून हे जे क्रिमिनल्स आहे त्यांना एक, एक प्रिव्हेंटिव्ह होईल आणि सेकंड आम्ही डिटेक्शनसाठी स्पेशल टीम एल सी बी टीममध्ये केली होती आणि पोलीस टीमला पण होते एल सी बी टीमला काल सक्सेस भेटलेले आहे एक जबरी चोरी आणि दरोडेचे गुन्हे ओपन झालेले आहे दोन आरोपी आज आम्ही दावेमध्ये घेतलेले काही सी सी टी व्ही फुटेज व्हायरल झाले होते काही व्हॉट्सअप ग्रुप आणि सोशल मीडियामध्ये पण व्हायरल झाले होते त्या अनुषंगाने एक चांगलं गोष्ट आहे की ते फुटेज आम्हाला आमच्यापर्यंत आलं आणि त्या अनुषंगाने आम्हाला आरोपी क्रिमिनलपर्यंत पोचून आज आ, ते सगळं गुन्हे उघडकीस आले आहे सेकंड तुळजापूरमध्ये पण एक दरोडे झाला होता त्याच्याही पाच आरोपी आम्ही आमचं नाईट गार्डचं एक टीम त्यांनी रेड हँड पकडले तिथून गावातून अलर्ट आला होता तुळजापूर शहरामध्ये आणि तिथून आमचं टीम लगेच तिथं हायवेला जाऊन त्यांना अडून त्यांना डायरेक्टली पकडले एक एक दोन जणला पकडले नंतर बाकी लोक इथे निष्पन्न झाले एकंदरीत जे सोशल मीडियामध्ये चालू होतं की थोडं वातावरण थोडं क्रिमिनल्स रात्री फिरतात आणि पोलिसांचं गस्त नसते तर ते सगळं आम्ही दुरुस्त करून व्यवस्थित पेट्रोलिंग आणि आ, एक सेकंड चांगलं गोष्ट आहे की पूर्ण शहरामध्ये आमचं सी सी टी व्ही आता कव्हरेज झालं आहे एकशे वीस टोटल कॅमेराज आमचं कंट्रोल रूमला आम्ही घेतलेले आहे जेणेकरून आम्हाला कुठंही बाहेरचं क्रिमिनल आलं गाडीनी आलं कोणताही चौक नाही आलं तरी आम्हाला तिथं कॅमेराजचं कव्हरेज लाईट पण आहे तर लाईटला पण आमचं नाईट विजन कॅमेराज हे कॅप्चर करून हे क्रिमिनलपर्यंत आम्हाला पोचायचा प्रयत्न झालेले आहे शहरात चोऱ्याचा हो ते सांगतो हे जे जबरी चोरी झालं होतं दोन पारधी लोक होते आणखी दोन लोक निष्पन्न झाले आहे तर हे सरा क्रिमिनल्स आहे ते आमचा रेकॉर्डवरचं क्रिमिनल्स आहे यांच्यावरती वरती ऑलरेडी बरेचसे गुन्हे आहेत तर हे सगळं केसेस उघडकीस आणतील नागरिकांना आम्ही आव्हान हेच करतो की नाईटला आमचं पोलीस टीम असते काही ठिकाणी ग्रामीण भागात पण असं केसेस झाले आणि आम्ही ते सगळं ग्रामपंचायतला अपील केले होते त्यांनी पण सी सी टी व्ही बसवले आहे घाबरायचं काही कारण नाही आहे सी सी टी व्हीमुळे आम्हाला एव्हिडेन्स भेटते बट त्याचं एक अदर साईड आहे की ते सी सी टी फुटेज पब्लिकला पण भेटते आणि कधीकधी भीती निर्माण होते भीतीचं भीतीचं काही कारण नाही आहे सगळं सक्ष पोलीस डिपार्टमेंट सक्षम आहे आणि हे प्रिव्हेंटिव्ह प्लस आमचं डिटेक्शन हे सगळं क्रिमिनल पकडल्यानंतर हे नक्की हे सगळं चोरी मोरे थांबतील सगळं नागरिकांना आव्हान आहे की कुठेही काही आढळून आलं तर आमचा डायरन्टूला फोन करा आमचा कंट्रोल रूमला फोन करा आमचं टीम तात्काळ तुमच्याकडे येतील दोन आरोपी आहेत सध्या ते शहरातच राहत होते इथल्या ज्या ठिकाणी ऍडमिनिस्ट्रेशनला कळवलं नाही किंवा इतर जे घरमालक आहेत एखादा नवीन भाडेकरू आल्यानंतर कळवत नाही अशा प्रकारामुळं घटना घडू शकतात का किंवा पोलीस प्रशासन त्याला काय कसं आवाहन करणार आहे हां हे तुमच्या माध्यमातून सगळ्यांना आवाहन करायचं की आम्ही काही पब्लिश करणार आहे क्रिमिनलचा डेटा पब्लिश करणार आहे आमच्या वेबसाईटमध्ये तर ते बघून तुम्ही त्यांचं ग बॅकग्राऊंड कधी तुम्ही रेंटवरती देत असणार तर ते आमचं कॅरेक्टर व्हेरिफिकेशन करून घ्या असं मी विनंती करतो आणि कुठेही तुम्हाला संशयित आलं की हे क्रिमिनल काय आहे आमचं डी एस पी मार्फत तुम व्हेरीफायकेशन करू आणि त्यांचं तुम्ही त्यांना घर भाड्याने द्या असं मी आवाहन करतो गुन्हेगार आहे हो रेकॉर्डवरती आहे सराईत गुन्हेगार आहे धन्यवाद टोटल आता एक चेन एक गाडी आणि पंधरा कॅश सर त्याला त्यालाही चांगला रिस्पॉन्स मिळतोय पण परत तेच त्याच समाजातील एखादे आरोपी सापडत आहेत याच्याकडे तुम्ही कसं पाहता हे जे पहाट प्रोग्राम सुरू केले ते ह्याचा चांगला रेस्पॉन्स आहे की जे पहिले दोनशे तीनशेचा वरती आमचा डेटाबेस होता आणि आम्ही लगभग आता आदिवासी डिपार्टमेंट बाकी डिपार्टमेंट मार्फत मोस्टली सगळ्यांपर्यंत आम्ही ते योजना असतील हे सगळं पण पोहोचलेलं आहे बट आणखीही काही का पारधीज आहेत ते आणखी सुधारले नाही आहे बट त्यांच्यावरती आम्ही कडक कारवाई करून काही केसेसमध्ये आम्ही एम पी डी ए पण केलेलं आहे काही हद्दपार केलेले आहे जे सुधारत नाही त्यांना आम्ही कायदे आणि जे कडक सेक्शन्स आहेत ते टाकून आम्ही त्यांना सुधारायचा प्रयत्न करू